Action start.
असं पाण्यात पोहता का गं? काय कुठून कुठून उलटून आणि तिला मला तुम्हाला नुकसान करावं लागेल. बरं बाई, जाऊ द्या. ए, पुढचं ऍक्शन. या बाई, तुम्ही इकडं, तुम्ही इकडं साईडला. ए, तू पाण्यात कूद.
अगं ये आणि
काय ग?
हो आका, अरे त्याची जीवाकडे बाई, तू खाली पडेल ना पाण्यात. हो, तुम्ही मागे तर म्हणणार हो. साईडला कशाला करू तुम्ही? अरे ते कुत्र नाही ना, माणूस आहे ना.
अरे का बोललाय तिकडे पोय ना.
हो बाई, मी काय करतोय माहितीये का? माझा चित्रपट आहे आणि हा माझा स्टेज वगैरे हे जे डेकोरेशन आहे ना, इथं मी ते कॅम्प्युटरमध्ये करून घेईल सगळं.
हा हो हो.
फक्त तुम्हाला ऍक्शन करायचं आहे, अभिनय करायचा आहे. तसं तो अभिनय करू राहिला माहितीये का? हो भाऊ, तुम्ही तिकडे पोह थोडा, नाही ते चालू होते बरं का. हा, आलं लक्षात? हा बाई, तिचं नाव वरची. हा,
अगं ये आणि
काय बोलली तू? वरची वरची.
आणि मी आहे. अगं ये वरची. काय गं? बघ ना ग, पोरं पाण्यात पोत आहे, आपण कसे पण आहे.
छापा नाही आपल्याला, भिलाटी म्हणा जावा नाही.
अगं मराठी पिक्चर आहे. हा हा, अहिराणी भाषा म्हणजे विराव भाषा वगैरे नाही बोलायची, कारण की हा माझा मराठी पिक्चर आहे म्हणून.
Not below, not I Khandeshi Ahirani, not English. I am फक्त मराठी.
हो, I am फक्त मराठी, ऑनली मराठी. ठीक आहे, बरं ठीक आहे, मराठीत बोलायचं. ओके.
अगं ये वरची, आपण कसं पळायचं ग?
काय ग? सुरेख साईडला तू. ए, अरे काय करतो? हा, निघ बाहेर. आम्हाला पोहायचं ना पहिले, आम्हाला पोहायचं. निघ ना, निघ ना, निघ ना, आम्हाला पोहायचं ना. हा.
ए, खाली सोड. ए, येड्या बाया आहे का तुम्ही?
काय झालं?
काही डोक्याचा प्रॉब्लेम आहे का तुम्हाला?
काय झालं मग?
हे काय होतं असं?
तो ऐकत नाही ना.
मग ऐकत नाही मग असं उचकून टाकायचं का?
आमच्याकडे ही स्टाईल भारी चालते.
ही स्टाईल आमच्याकडे नाही चालत. ही अशी स्टाईल करायची नाही. तो पोरगा जर घाबरून गेला तर असं नाही करायचं.
नाही. हा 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 हा.
आता मी लंगड्याला बोलवतो, वा तुम्ही बाजूला. लंगड्या, अरे लंगड्या ये.
ए, अरे काय करतो?
हा पोहायला का बरं?
कुठं कुठं चालला? होय मागे. तुला दिसा का आम्ही पोहोचूई ना.
मला पण पोहायचं.
अरे होय मागे.
का बरं?
ए खुळखुळ्या, ए होय मागे.
का बरं?
चेन्नई एक्सप्रेस. तुला काय ऐकू ना? हा हा.
हा
खाल सोड, खाल सोड, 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 ए, सोड. ए, बाबा, काय काय आता त्यानं काय केलं तर
तो बाया पोहत होत्या मध्ये काय चालला होता.
मध्ये काय करायला झालं? त्याला आंघोळ बाकी होती त्याची, त्याला काय माहित तुम्ही तो साबण लावायला गेला होता तिकडं, त्याला काय माहित तुम्ही येणार आहे.
हा हा.
हो बाजूला इकडे ये लंगड्या. एक काम कर, तू आता पडत पडत जाय परशाकडं आणि त्याला सांग वरची आली म्हणा. हा लक्षात वय भागा, हा लक्षात ना? Action, roll sound, action. हो हो थांब थांब थांब, साला तू लंगड्या येणार आहे. हो चांगला चांगला पैसे
चांगला झाला तो पाय.
चांगलं झालं ना त्याला म्हटलं आले बस जाऊ दे. तुला ऍक्शन व्यवस्थित करायची. हा, रोल साऊंड ऍक्शन.
डायरेक्ट बी सांगेल नाही.
डायलॉग बाकी हे बघ, परशा जवळ जायचं, पळत पळत जायचं आणि त्याला म्हणायचं अरे परशा, अरे विहिरीवर वरची आली वरची, एवढंच बोलायचं फक्त दोन शब्द.
नाही दोनच शब्द.
हा लक्षात? हा, रोल साऊंड ऍक्शन. बघ
पडता येतं का तुला? मला शिकून दे मग. पडता येत नाही, माझ्याकडून शिकून घे.
हो ती वायवर केली ती तिच्या आधी तुला हा ते काय तू फक्त मी सांगितलं त्याचा डायलॉग बोल. वय तिकडे तू इकडच्या बाजू नाही, ऐ तू इकडे दोन मिनिटं डायलॉग लक्षात आहे ना? ठीक आहे. Roll sound action.
बाबा
अरे डायलॉग बोल ना हो. अरे ऍक्शन बरोबर आहे पण डायलॉग बोल. बरं ठीक आहे. Roll sound action.
ए परशा, परशा, ओ परशा, मर्दा सुन होता तुझ्या जेवण तू.
दोन मिनिटं, त्याला बी डायलॉग माहिती. ए, इकडे रे. हा तुला आवाज देईन ना, तू तिकडं बोलायचं काय झालं, ठीक आहे. मग लगेच तू पाण्यात उडी मारायची वय बाजूला. आता आला त्याच्या डोक्यात. हा मार त्याला आरोग्य.
परशा,
काय रे काय?
ओ परशा, ओ परशा, काय तो कानाचं माझं लोसन गेला.
अरे मला ऐकायला येईना. मला ऐकायला येईना.
अरे हो लोस न्या. इकडे इकडे इकडे. हा डायलॉग नाही सांगितला का तुला?
हा पुढचा डायरेक्ट माहिती आहे का मला?
अरे बाबा तुझा एक बी डायलॉग नाही, फक्त एवढे परशा विहिरीवर वरची आली वरची नालायक. अय भो, आणि तुम्ही फक्त ऐकू नाही, एक दोन तास बोल नाही तो काही बोलतो. आलं लक्षात? Roll sound sir start.
परशा, तिथं आरशी आली, आरशी.
अरे हो लंगड्या, पाण्यात काय असं पोहता का?
मला पोहता येतं का मग?
पोहता येतं का म्हणे. होय बाजूला. साला चांगला जातो यार लंगडे ना तुला. अरे हो, तुला पहिलेच बोललो होतो ती पागल आहे, येडी बाई आहे ती, बोलवत नव्हती ती, फक्त ऍक्शन करून सांगत होती. म्हणजे मोबाईल मध्ये ऐकलेच नाही मग तुम्ही गाणे. बरं ठीक आहे, आम्हाला काही प्रॉब्लेम नाही, आम्ही तुमच्यासाठी जे गाणे बी लावतो. बरं ठीक आहे, तू तुझा डायलॉग बोल आणि विषय क्लोज कर. बरं बाई इकडे इकडे इकडे. ए लंगड्या लुंगड्या सगळे इकडे तुम्ही. हे बा, मला वाटलं होतं तुमच्यासाठी एक पिक्चर तयार करावा, तुम्हाला गावात कामं भेटत नाही. अरे तुम्हाला कामं दिलेली असते पण तुम्ही कोणाचं काम सिद्धच करत नाही. माझं केलं नाही दुसऱ्याचं काय करणार.
गांधी आमले पळपाला आम्ही वखरी टाका.
अरे बाप, त्याच्यामुळे कोणी कामं सांगत नाही. याच्यामुळे तुम्हाला आता कोणी काम बी देणार नाही. मी काय कोणीच देणार नाही.
हा?
आता आता काहीच भेटणार नाही तुम्हाला काम.
पाचोराला सोय.
पाचोरा का बरं?
हा. रेल्वे स्टेशनवर.
आणि तडे काय काम आहे?
कडे लय काम आहे.
गैर काम आहे?
हा.
काय काम? हो का?